आताची सर्वात महत्त्वाची बातमी. महिला व बालविकास मंत्री तथा अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांना कोरोनाची लागण झाली आहे. याबाबत त्यांनी स्वतः माहिती दिली असून त्यांच्या संपर्कात आलेल्यांनी कोरोनाची चाचणी करून घ्यावी असे आवाहन श्रीमती ठाकूर यांनी केले आहे. पालकमंत्री यशोमती ठाकूर यांना कोरोनाची कोणतीही लक्षणे दिसत नसली तरी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार वैद्यकीय उपचार सुरू आहे. कोरोनाच्या रुग्णसंख्येत पुन्हा एकदा वाढ होऊ लागली आहे. यासाठी नागरिकांनी कोरोना नियमावलीचे काटेकोरपणे पालन करावे असे आवाहनही पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी केले आहे. तसेच नववर्षाचे स्वागत, सण, उत्सव, लग्न समारंभ आदी कार्यक्रम साधेपणाने कमीत कमी नागरिकांच्या उपस्थितीत साजरे करावे असेही आवाहन त्यांनी केले. मास्क लावणे, वारंवार हात धुणे, सॅनिटायझरचा वापर तसेच सामाजिक अंतर राखणे या कोविड त्रिसूत्रीचे पालन सर्वांनी करावे असे कळकळीचे आवाहन पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.